राम राम मंडळी. तर त्या काय आज मी मिरचीकडे मिरची आणि वांगा तोडायला येईल मी आज. आणि मिरची पण भरपूर लाल जायले, तुमले मी समोरला कॅमेरा दाखवत. आज मिरची पण तोडायला येईल मी. तर मिरची पण लाल जायले आणि वांगा पण मस्त लागेल तसंच का. तर वांगा पण तोडांचे तसं आज. आणि मिरची लाल मिरची ना वा असं पक्षी पण कतरी राहणार, म्हणून चला म्हणतात आज मिरची तोडली. तर मिरची पण मस्त लाल होई जायले. मिरची काही जास्त एवढं वाढणे नाही, पण मिरची भरपूर लागेल आपल्या घरपुरती वीज आहे. आणि आता अशी पक्षीने सुद्धा तोडीस फेकी दिले खाली, कारण मिरची लाल होईनी का ती लगेच गोड लागायला लागजास, म्हणून पक्षी पण खातस. तर आज असं काम चालूच आहे आपलं. किती मस्त मिरची भरपूर लागली, भारी मिरची किती लायला फायदाच आहे आपल्या घरी बी खावायला भेटली हिरवी मिरची आणि लाल मिरची पण तयार होईल आपल्या घरपुरती. हाय मिरची आहे ना आपल्या बकरीसनीच खायला बरं का आठी त्याच्यात सोडं चाराले तर तशी आटल्या सगळं तीन चार रांगा पुऱ्या खाई टाक्या होत्या, म्हणून ते जास्त वाढणे नाही. तर ते मिरची तोडायनी. आता आपण वांगा तोडू, आधी वांगा देखू आता आपण. देखा वांगा हे भलता भारी लागले तस मस्त, एकच नंबर वांगा आणि भारी लागच खावाले. आटे पण मस्त मोठं वांग आहे, पण तेल आहे ना बी साडी ठेवाने मला देखा कितला भारी वांग आहे, कारण इतकं भारी लागत आहे वांगा खावाले, एक एकच नंबर वांग आहे. तरी बी साडी ठेवत आणि ज्या बारीक बारीक आहेत त्या तोडीलच. चला ते पुन्हा झाडलं जाऊ आपण.
तर देखा मस्त वांगा निघणार, किलो दीड किलो वांगा निघणार. आता आपण कोथिंबीर लिवा ते. इकडे कोथिंबीर लावले मी मस्त. कोथिंबीरले बी फुलनर लागी जायले. देखा थोडंसं घरपुरतंच होतं, जास्त काही टाकलं नव्हतं आपण. मस्त कोथिंबीर आहे, गावरानी कोथिंबीर आहे. तर असा मस्त भाजीपाला दिली आपल्या आज. वांगा वांगा, कोथिंबीर, लाल मिरची, हिरवी मिरची. आज पुरते बा कोथिंबीर भरपूर जाईल, कारण ती पण नंतर कोमई जास. तर देखा लाल मिरची पण निघली मस्त, कोथिंबीर, वांगा आणि थोडीशी हिरवी मिरची निघारले. आता मेथीन भाजी पण शे, पण आता वेळ नाही वाले. तर आज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मला चॅनल नवीन असाल तर मला चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मला चॅनल सपोर्ट करा. पलड मग आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.